हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आज मला तुमच्यासोबत ग्रेव्हीची रेसिपी शेअर करायची होती. आमच्या हॉटेलवरती ग्रेव्ही कशी बनते, पण मी अर्धीच शूट केली कारण तिथून पुढं मला दुसरं काम आलं आणि म्हणजे कस्टमरच भरपूर वाढलं, त्यामुळे ती ग्रेव्हीची रेसिपी तशीच राहिली. तर पहिल्यांदा असा कांदा मशीनमधूनच कट करून घेतला जातो आणि शिजवला जातो बेडगी मिरची आणि हळद टाकून. मॅक्झिमम मिनिमम दोन तास तरी शिजवला जातो, कारण व्यवस्थित शिजला तर ग्रेव्हीची चव चांगली राहते. आणि चुलीवरती शिजवला जातो बरं का, कारण गॅस भरपूर लागतो आणि एवढी कढई एवढ्या मोठ्या गॅसवर ठेवणं म्हणजे पण हे आहे, त्यामुळे चुलीवरती अशी छान चूल करून आम्ही त्याच्यावरती कांदा शिजवतो. त्याच्यानंतर इकडं डिगीमध्ये छान तेल ओतलं, सगळे खडे मसाले दहा प्रकारचे खडे मसाले टाकले. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, ती व्यवस्थित केली. त्यानंतर पांढरा मसाला करायचा, म्हणजेच पांढरं तीळ, मगज, काजूकणी हे सगळं शिजवून घ्यायचं, ते पण बारीक करायचं, त्याची पेस्ट करायची आणि त्याच्यामध्ये टाकायची, मसाले टाकायचे. त्यानंतर कांदा जो शिजवलेला कांदा असतो त्याची ग्रेव्ही करून ते टाकायची. अशा प्रकारे अशी ग्रेव्ही बनते. म्हणजे मसाले वगैरे अजून ॲड होतात त्याच्यामध्ये खूप काय काय खवा अँड ऑल, खोबरा खीस. आता ते जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी प्रॉपरली तुम्हाला सांगेल. त्यानंतर ना पाण्याची गाडी आली होती, मग पाणी भरून घेतलं. काल हॉटेल बंद होतं त्यामुळं पाणी सगळं संपलं होतं, मग त्यांना फोन करून करून बोलवलं. तर आम्ही सगळ्या भाज्यांमध्ये म्हणजे ग्रेव्हीमध्ये, भाज्यांमध्ये किंवा मग जे कोणी साधं पाणी मागतं त्या सगळ्यांना ॲक्वाचं पाणी पुरवतो, म्हणजेच फिल्टरचंच पाणी असतं. काल दिवसभर हॉटेल बंद होतं, रात्री चालू केलं, पण आमचं मॅनेजमेंटच चुकलं, कारण आत्ताच दोन तीन महिने झाला मी आता ह्याच्यामध्ये पडलो आहे, त्यामुळे एवढं समजत नाही आहे. काल बंद होतं तरच ग्रेव्ही बनवून घ्यायला पाहिजे होती, पण आम्ही ते काही केलं नाही. जाऊ दे म्हटलं, सगळ्यांना सुट्टी आहे तर कशाला उगाच कामाला लावायचं. त्याच्यामुळे ग्रेव्ही सगळी संपली ना. आज सकाळ सकाळ संडेच्या दिवशीच ग्रेव्ही बनवायला घ्यायला लागलं, त्यामुळे शेटर खाली ओढायला लागलं. म्हणजे भरपूर पाच ते सहा गाड्या अशा माघारी गेल्या, तिथंच मॅनेजमेंट चुकलं, पण ग्रेव्ही पण लगेच बनवून घेतली. त्यानंतर ना आद्याला भूक लागली होती, समोरच्या टपरीतून खाऊ आणला आणि छान असा बघा दाणेदार ठेचासुद्धा आमच्या इथं मिरचीचा झणझणीत ठेचा भेटतो हॉटेलवरती. ते पण नाही का कांदा लिंबू कसं टेबलला सर्व करतात तसंच ठेचा, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं आमच्या इथं सर्व करतात. त्यामुळे नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट करा. ग्रेव्ही बनवून झाली, ताज्या ताज्या ग्रेव्ही सगळ्यांना ताज्या ताज्या ग्रेव्हीच्या भाज्या दिल्या आणि सगळे ऑलमोस्ट सगळे खुश झाले होते. सगळ्यांना टेस्ट आवडली होती आणि कस्टमर फुल कस्टमर चालू होतं संडेचं. आणि आता आईस्क्रीमच्या फ्रीजमधला पण स्टॉक संपला आहे, लवकरच तो भरावा लागेल, कारण आज भरपूर कस्टमर झाले आणि भरपूर आईस्क्रीम गेलेले आहेत. आणि चार वाजता चार ते सात आमचं हॉटेल बंद असतो, ब्रेक असतो, कारण तो जेवणाचा टाईमसुद्धा नसून गिऱ्हाईकसुद्धा एवढं होत नाही, त्यामुळे चार वाजता हॉटेल बंद केलं. आम्हीसुद्धा एक एक आईस्क्रीम घेतलं. कधी कधी आम्हाला कळतच नाही आईस्क्रीममध्ये आम्हाला परवडते का नाही, कारण आम्ही सारखं खात असतो आईस्क्रीम. त्यानंतर ना लोणंदला एक काम होतं, त्यासाठी गेलो. आता काय होतं माहिती आहे का, चार वाजता हॉटेल बंद झालं की एक लोणंदला काम आहे एवढे चार पाच दिवसात, त्यामुळे तिकडे जातो आहे. आणि घरी यायला सहा साडेसहा वाजता आहेत आणि सातला तर हॉटेलला जायचं असतं, त्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाला घरी वेळच मिळत नाही आहे. आणि दुपारचं जेवण तर आम्ही हॉटेलवरतीच करतो, म्हणजे चपाती भाकरी आणि एकदम शुद्ध सात्विक जेवण असतं, हेल्दी, त्यामुळे काही वाटत नाही. आणि संध्याकाळचं वेळ भेटत नाही आता चार पाच दिवस झालं, सो हॉटेलवरनंच चपाती भाजी करतो. इथं की अंड्याची पोळी काल केली होती, असंच काहीतरी छो छोटं बा मोठं करून खातो. तर संध्याकाळी घरी आलं ना, आद्याचा एकदम तमाशा चालू असतो, कारण तिला एवढी रडते ना ती, तिला घरातच यायचं नसतं. म्हणजे घरात कसं फ्लॅटमध्ये बंदिस्त असतं, तिला पिंपऱ्याला म्हणजे माझ्या गावी तरी जायचं असतं, कारण तिकडं सगळं मोकळं खेळायला आहे, किंवा हॉटेलवरती तरी थांबायचं असतं, तिला घरात यायचंच नसतं. त्यामुळं आल्या आल्या तिचं रोज रडणं चालू असतं. तर आल्या आल्या मी फ्रेश झाले. आता ॲक्च्युली काय आमचं बेसिंग खूप छोटं आहे बाथरूमचं आणि बाथरूममध्ये जाऊ वाटत नाही सगळं ओलं व्हायला, त्यामुळे मी तोंड आम्ही किचनच्या बाथरूममध्येच धुतो आणि फेसवॉश पण आमचे तिथंच ठेवलेले असतात, त्यामुळे फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर ना मी आद्याला खाऊ बनवायला घेतला. आद्याला खूप भूक लागली होती, तिला भूक लागलेलं समजत नाही, नुसती रडत असते. अजूनपर्यंत ती रडत होती. माझं मी फ्रेश झाले, माझं मी काम आवरलं, कारण ते मला सात वाजता हॉटेलवरती जायचं असतं. तिला समजवत बसले असते तर खूपच उशीर झाला असता. मग म्हटलं आपलं आवरावं आणि तिला खायला घालावं व्यवस्थित, म्हणून तिला खायला घालायला घेतलं. आता सगळ्यात जास्त तिला शिराच आवडतो, म्हणून मी शिरा करायला घेतला. आणि तिला गोडच जास्त आवडतं तिखटपेक्षा, कारण ती तिखट एवढं खातच नाही, गोड जास्त खाते. त्यामुळे मी इथं गुळाचा शिरा गुळाच्या गुळाचा शिरा करते, म्हणजे गुळाची पावडर आणलेली आहे त्याचा शिरा करते. मध्ये मध्ये मी तिला जेव्हा दूध आणि बोरमिटा पाजायचे ना, तेव्हा ती सारखं कोरडा बोरमिटा खायला मागायचे. पण जेव्हापासून आता मी गुळाची पावडर आणली आहे ना, मी तिला बोरमिटा म्हणून तेच देते. आणि रोज ती मला मागते की मम्मा मला गुळाची पावडर दे म्हणून, तिला पण भरपूर आवडते. मग शिरा केला, गार करायला ठेवला आणि त्यानंतर दिवाबत्ती करायला घेतली. म्हटलं दिवाबत्ती होईपर्यंत शिरा पण गार होईल, तिला खाऊ पिऊ घालता येईल आणि मग हॉटेलवरती जाता येईल.
त्यानंतर बाहेर कपडे वाळत घातली होती, तीसुद्धा मला काढायची होती. आता काल मला एका जणीने कमेंट केली होती की वॉशिंग मशीन का घेत नाही आहे. ॲक्च्युली मी राहते रेंटच्या घरामध्ये आणि रेंटच्या घरामध्ये मला पसारा हो एवढा वाढवायचा नाही आहे, कारण क-, अचानकच कुठे शिफ्ट व्हायचं ठरलं की परत एवढा पसारा घेऊन जा अँड ऑल. मग जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा नक्की सगळ्या वस्तू घेईल. आणि मला एवढी गरज पण वाटत नाही वॉशिंग मशीनची, कारण दोघं जणच आहोत आणि कपडे पण एवढी नसतात, होऊन जातात लगेच. फक्त एवढंच की धावपळ थोडीफार होते आणि कपडे कधी कधी राहिली तर राहतातच, पण मला एवढी गरज वाटत नाही आहे. आणि आता एका जणीने कमेंट पण केली होती की जर कपडे उन्हात खूपच जास्त वाळत असतील तर स्टँड घे, हॉटेलला जाताना ते स्टँड घराच्या आतमध्ये घेत जा. तर तसंच करणार आहे, आता स्टँड मागवणार आहे. त्यानंतर ना सगळं घरातली व्यवस्थित कामे आवरून आद्याला खाऊ पिऊ घालून आम्ही आलो हॉटेलवरती. हॉटेलवरचा हा व्ह्यू संध्याकाळचा बघायला मला खरंच खूप छान वाटतो, लाईटिंगमध्ये छान. आता ॲम्बियन्स लवकरच आम्ही चेंज करणार आहोत, पण थोड्या वेळाने, आज आता लगेच नाही, पण चेंज केल्यानंतर ना खरंच तुम्हालासुद्धा आवडेल आणि आम्हाला सुद्धा. आद्याचं हॉटेलला आलेलं पहिलं काम चालू होतं ते म्हणजे आईस्क्रीमच्या फ्रीजपाशी जाणं आणि कशाप्रकारे आईस्क्रीम त्यातून मिळवता येईल हे बघणं. आणि तिचं आत्तासुद्धा तेच चाललं आहे, सारखं ते त्या ह्याच्यावरती चढायचं कडाप्प्यावरती आणि आईस्क्रीमचं लॉक उघडे का बघायचं, असेल तर पटकन आईस्क्रीम घ्यायचं आणि पळून जायचं. तर दुपारचे आम्ही जे कुरकुरे आणले होते ते शिल्लक होते, मग तिला म्हणलं खा इथे. आणि सारखी चप्पल काढते, तिला बिना चप्पलीचं हॉटेलमध्ये फिरायला काय आवडतं काय माहीत. मी जे दहा वेळा पाहिजे होते दहा वेळा चप्पल घालते आणि ती दहा वेळा चप्पल काढते. आणि नंतर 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 अचानक एवढं असं कस्टमर लागलं ना, एकदम फुल झालं. म्हणजे रोज रोजचीच गोष्ट आहे ही. तुम्ही पण नक्की एकदा आमच्या हॉटेल शिवमला व्हिजिट करा. निरेमध्ये आहे, निरा पुणे रोडला. निरेकडून पुणेला जाताना तुम्हाला डाव्या साईडला लागेलच, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा. प्युअर व्हेज आहे, तुम्हाला खूप म्हणजे खूप जेवण आवडेल, मी याची गॅरंटी देते. कारण खूप सबस्क्रायबर माझे, खूप फॉलोअर्स आलेले आहेत जेवायला आणि त्यांनासुद्धा खरंच खूप जास्त आवडलं. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. स्व म्हणजे स्वतंत्र अशी फॅमिली हॉलचीसुद्धा सोय आहे, त्यामुळे नक्कीच या. आणि आमच्या हॉटेलवरती तुम्हाला घरगुती स्टाईल भाजी, सॉरी चपाती, भाकरी, ज्वारीची भाकरी सगळं मिळून जाईल. ठेचा मिळून जातो, वांग्याचं भरीत, पिठलं. आमच्या हॉटेलवरचं पिठलं तर भरपूर जणांना आवडतं, त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा. आणि चपात्या अगदी घरगुती स्टाईल आपण जसं घरी करतो, भाकऱ्या पण एकदम मोठ्याच्या मोठ्या असतात, एकदम नाजूक बिजूक नाही हॉटेल स्टाईल. त्यामुळे नक्कीच एकदा व्हिजिट करा. अचानकच भाकरी आणि चपातीच्या ऑर्डर आल्या होत्या मोठ्या फॅमिलीच्या, सो मग मी करायला घेतल्या आणि वहिनींनासुद्धा. आणि ह्या वहिनींचा खूप हात बसलेला आहे. काल त्या आल्या नव्हत्या पहिल्या पहिल्यांदा आणि सगळा हॉल पूर्ण पूर्ण फुल झाला होता आणि सगळ्या चपात्यांचीच ऑर्डर होत्या. माझी खूप घाई झाली, कारण माझं एवढं स्पीड नाही आहे, काय ज्या यांचं आहे तेवढं, मम्मीचं आणि यांचं खूप स्पीड आहे, त्यामुळे त्या खूप फास्टली करतात सगळं.
त्यानंतर ना सगळा पूर्ण हॉलच पॅक झाला होता आणि सगळ्यांच्या टेबलवरती एका मोबाईलवरती मॅच लागलीच होती. काल मॅच चालू होती, त्यामुळे सगळे कंटिन्यू प्रत्येक टेबलवरती मॅच बघतच होते. आणि आम्हीसुद्धा सर्व करता करता आम्हीसुद्धा आमचं सगळं काम करता करता सगळे सगळ्यांचं लक्ष मॅचवरच होतं. विकीने तर ऑलरेडी फटाकडेसुद्धा आणून आणून ठेवले होते आणि सगळी त्याची जंगी तयारी झाली होती. आणि इकडे बघा आद्या इतकी त्रास देते ना, सारखी रोडवर पळायची, कारण रोड टच हॉटेल असल्यामुळे तिला खूप लक्ष ठेवायला लागतं. आणि फायनली आपण मॅच जिंकलेलो आहोत आणि यांना लगेच फटाकडे वाजवले. फटाकडे घेऊ घेताना सुद्धा धाकधूक होत होती की एवढे फटाकडे घेतलेत आणि त्याचा काही उपयोग होईल का, पण फायनली उपयोग झाला. खूप छान वाटलं, सगळ्या कस्टमरला सुद्धा आनंद झाला, कारण तिथं ते मॅच बघत होते, मॅच जिंकली आणि सेलिब्रेशन अशा प्रकारे झालं, त्यामुळे सगळ्यांनाच खूप छान वाटलं.
हे बघ किती जण बसलेत. हे आद्या सर साईडला कुठं उडतंय ते. हा हा ठेव. <laughs> काय माहित पेटलं का नाही, फुसकं निघतंय का विके सगळं. अरे पेटलं पेटलं.
त्यानंतर ना हॉटेल सगळं बंद करून साडे अकरा वाजता आम्ही घरी गेलो. प्रॉपरली सगळं व्यवस्थित बंद करावं लागतं आणि साडे अकरा वाजता जेवण केलं. संडे होता, त्यात इंडिया पण मॅच जिंकली होती. सो छान असं चिकनचा बेत होता, घरूनच डबा आला होता. आता घरी एवढे पार्सलचे डबे झालेत की आम्हाला कुणालाही काही द्यायचं असेल ना तर आम्ही पार्सलच्या डब्यांमध्येच देतो, कारण घरी आणलेले. तर I hope आजचा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.